नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय तू ही रे माझा मितवाचा आजचा एपिसोड. तर इकडे ईश्वरी सांगते नम्रताला, तो भडकूचंद ना किती घमंडी आहे, किती चिडखोर आहे, याबद्दल ना मी ताई मी दिवसभर बोलू शकते म्हणून. तर अगं ती म्हणते, अगं तो सरळ बोलतच नाही, नेहमी वाकड्यातच शिरतो. आणि नम्रता इथे स्वतःच हसतीये. मग ती म्हणते, तो सारखा गुरगुरतच असतो, कधी अंगावर येईल, काही कुछ बोल नाही सकते असं म्हणते इकडे. पण नंतर तरीही जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणावं असं आपल्या बाबांनी शिकवलं आहे ना आपल्याला. ताई मी तर त्यांना thanks म्हणणारच आहे. तर नम्रता म्हणते, इशू तुझ्या मनात आलंय ना तर तू म्हणून टाक. मग त्याने कसं आहे, तुझ्या मनात काही आलंय आणि तू ते केल्याशिवाय तुला चैन पडणार नाही हे मला माहिती आहे, असं इथे नम्रता हसून सांगते. तर ईश्वरी म्हणते, ए ताई मी एखादी त्यांना सरप्राईज देऊन thanks म्हणू का, तर कशी वाटते आयडिया? तर इकडे बढिया असं म्हणून नम्रता सांगते. पण तू इशू काय करणार आहेस? तर आता ईश्वरी विचारत आहे, काय करणार आहे ईश्वरी, तोच तर विचार करते असं म्हणते ती. आणि एकदम ना तिला असं की नाही आयडिया असं सुचतं तिला. आता नम्रता बघतच राहिली तिच्याकडे. काय करेल प्रेक्षकांनो ईश्वरी, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर इकडे बघूया वल्लरी काय करते ते. वल्लरीनं लावण्याला फोन केलाय, लावण्या बोला म्हणते. आणि मग इथे वल्लरी म्हणते, मगाशी तू आली होतीस तेव्हा तुला अर्णव भेटला नाही ना? तर लावण्य म्हणते नाही भेटला, पण माझं महत्त्वाचं काम झालं असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर ती म्हणते अर्णव भेटला नाही तरी तुझं काम झालं कसं? तर लावण्य म्हणते माझ्याकडे एक नवीन प्लॅन आहे असं म्हणून सांगते आता लावण्या. आणि मग ती म्हणते ईश्वरी देसाईचं काय करायचं हे आता तुम्ही माझ्यावर सोडा. मग त्याच्यानंतर ती म्हणते परत प्लॅन? अगं लावण्या आजवरचे सगळे प्लॅन फेल झाले तुझे, तरी इतका कॉन्फिडन्स कुठून येतो तुझ्यात देव जाणे. तर लावण्या म्हणते वेट वेट वेट, तुम्ही माझ्यावर डाऊट घेताय, आपलं काय ठरलंय आठवतंय ना, डाऊट घ्यायचा नाही, आपण कुठलंही काम जर एकत्र करणार असो तर एकमेकांवर ट्रस्ट ठेवायचा असं आपलं ठरलंय ना, आणि त्यामुळे तुम्ही डाऊट घ्यायचा नाही. मग त्याच्यात वल्लरी म्हणते ते सगळं ठीक आहे गं, पण अर्णवने अचानक ईश्वरीची बाजू घेतल्यामुळे, म्हणजे मीडियासमोर ईश्वरीची बाजू घेतल्यामुळे आमच्या घरात तर अगदी आनंद आनंद सुरू आहे असं म्हणून वल्लरी सांगते. आणि त्यात आता त्या दोघांची मैत्री होती काय अशी भीती वाटते गं बाई मला. लावण्या हे असं होऊन चालणार नाही आहे. तर लावण्या म्हणते तुम्ही त्याची अजिबात काही काळजी करू नका, झालेल्या प्रकाराबद्दल ते जर जवळ येत असतील तर त्यांना लांब कसं करायचं हे तुम्ही माझ्यावर सोडा, हे माझं मला माहिती आहे. मग त्याच्यात वल्लरी म्हणते काहीही झालं तरी अर्णव आणि ईश्वरीला जवळ येऊ द्यायचं नाही असं आता सांगितलंय तिने. आणि पुढे म्हणते बरं ऐक, माझ्याकडे ना एक व्हिडिओ आहे बघ, त्याची काही तुला मदत होते का, तुझ्या प्लॅनमध्ये काही मदत होते का असं बघ म्हणून सांगते. आणि मग त्याच्यानंतर इकडे लावण्या फोन कट करते आणि वल्लरी तो तिला व्हिडिओ पाठवते. बघूया आता पुढे काय काय होणार आहे ते.
तर प्रेक्षकांना वल्लरी इथे फोन कट करून मागे वळते तर तिथे काका आलेले आहेत आणि ते म्हणतात, तर बघतात तिच्याकडे, तर त्याच्या आधी तिचं that it that वगैरे चालू आहे आणि मग ते तिला विचारतात की काय लपवतेस तू. त्यांना बघून वल्लरी आधी घाबरते बरं का, पण चेहऱ्यावर दाखवत नाहीये आणि ते पण असे रागाने बघतायत. तर ती म्हणते तुम्ही, तर ते म्हणतात की हो मी, असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांना बघा या दोघांमध्ये काय बोलणं होतं. वल्लरी निघून जात असते तर ते तिला अडवतात हात धरून आणि मग पुढे म्हणतात काका काय काय झालंय असं विचारतात ते तिला, काय लपवतेस तू माझ्यापासून? तर म्हणतात कुठे काय, काहीच नाही लपवलं आणि मुळात लपवण्यासारखं काहीच नाही आहे. तर म्हणतात आहे ना लपवण्यासारखं. आणि मग पुढे म्हणतात 15 वर्षांपूर्वी माझ्या ताईच्या बाबतीत जे काही घडलं ते अजून मी विसरलेलो नाही आहे असं म्हणतात. आणि आता इकडे बघा वल्लरी कशी करते. तर ते काका म्हणतात ती या जगातून गेली तो दिवस अजूनही असं म्हटल्यानंतर वल्लरी एकदम ओरडते आणि बास म्हणते. बास, फोनमधून जसे फोटो डिलीट करतो ना आपण, तसे तशा मेंदूमधून तो दिवस आणि त्या आठवणी डिलीट करून टाकायच्या अशा म्हणून ती सांगते एकदम असं हातवारे करून, कळलं असे धमकी देते ते काकांना. आणि ते पण बघत ते म्हणतात काही आठवणी डिलीट होत नाहीत असं म्हणून सांगतात ते. ते सगळं त्यावेळी जर घडलं नसतं तर आज ही वेळ आली नसती. मग ते म्हणतात हे घडलं नसतं तर हे घडलं असतं, हे घडलं असतं तर ते घडलं नसतं, या जर तरच्या गोष्टी मला सांगायच्या नाहीत हां असं ती म्हणते. आणि पुढे म्हणते काय आहे मीही म्हणू शकते जर माझा नवरा कर्तृत्वान असता तर असं म्हणून ती तर मी सुद्धा या घरची पायपुसणी बनून राहिले नसते असं म्हणून पुढे म्हणते. सगळं तुझ्या मनासारखं होतंय ना असं विचारतात ते. आणि मग म्हणतात होतंय ना तुझ्या मनासारखं सगळं, मग अजून काय पाहिजे तुला, अजून काय हवंय किंवा आणखीन काय हवंय हे तुम्हाला कधीच कळणार नाही. तुम्हाला जर काही करता येत नसेल ना तर तोंड बंद ठेवायचं असं आता ती धमकी देते बरं का. अशी डायरेक्ट बोट बीट दाखवून आणि रागाने अशी डोळे हे करून बघते काकांकडे. आणि आता काकांना परत म्हणते कळलं असं म्हणून एकदम अशी हे करून बघते आणि काका गप्प बसलेत आणि वल्लरी तिकडनं निघून जाते. प्रेक्षकांनो हे एक नवीनच सिक्रेट आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये कळणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं का आणि बघत राहा तू ही रे माझा मितवा आठवणीने. तर प्रेक्षकांनो आता दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडले. ईश्वरी इथे ऑफिसमध्ये येऊन बसले आणि म्हणते की आता मी जे काही केलं thank you म्हणण्यासाठी ते सगळं त्यांना म्हणजे आवडू देत असं तिच्या मनात चाललंय. आणि मग ती म्हणते ते खुश होऊ देत, पण अजून कसे आले नाही आहेत सर असे ती वाट बघतीये. आणि तेवढ्यामध्ये सर येत आहेत, म्हणजे अर्णव येतो इथे, तर सगळे त्याला गुड मॉर्निंग वगैरे म्हणतात. अर्णव ती सांगतो की जॉईंट व्हेंचरची फाईल मला मेल करून पाठवून दे असं सांगतो. आणि मग त्याच्यानंतर अर्णव केबिनमध्ये जातो बरं का प्रेक्षकांनो इथे. तर बघूया पुढे काय काय होतंय ते.
अर्णव केबिनमध्ये गेल्यानंतर इकडे आता ईश्वरी 2 मिनटं बघते सगळीकडे, कुणाचं लक्ष नाही आहे, तर सगळे आपापल्या कामात आहेत. तर ती हळूच ना इथे अर्णवच्या केबिनमध्ये जाते आणि आता अर्णव केबिनमध्ये गेल्यानंतर शॉक झाला आहे, कारण केबिनमध्ये ईश्वरीने सगळीकडे अशी छान अशी फुलं लावून ठेवली आहेत, जलेबा ठेवला आहे, असं गुलाब वगैरे सगळे लावून ठेवले, छान असं टेबल डेकोरेट केलं आहे बरं का, प्रत्येक ठिकाणी फुलंच फुलं आहेत. पण प्रेक्षकांनो, हे सगळं अर्णवला आवडेल का? तुम्हाला काय वाटतं? तर बघूया अर्णवला आवडतंय का हे सगळं डेकोरेशन वगैरे का, नाहीतर वेगळंच काहीतरी घडतंय. आणि अर्णव काय करतोय हे बघण्यासाठी ईश्वरी ना अशी दाराच्या आडून आडून बघते आणि ती स्वतःच स्वतःला हसते इथे. तर अर्णव असं बघत त्या टेबलकडे एकत्र असं बघत एकटक बघत ना आपल्या चेअरवर बसतो बरं का जाऊन इथे. आणि मग चेअर ओढून झाल्यानंतर तो असा एकदम मूड त्याचा कळत नाही आहे आणि मग त्याच्या एकदम लक्षात येतं आणि तो काय म्हणतो बघा, मिस ईश्वरी देसाई या आत या आत या असं तो म्हणतो, कारण ईश्वरीला त्याने दाराकडे बघितलेलं असतं. मिस ईश्वरी देसाई फ्रॉम इंदोर, आत या, मग कम here असं म्हणून सांगतो. तर ईश्वरी आता आतमध्ये आली आहे आणि ईश्वरी आतमध्ये आल्यानंतर तिनं तिची कॅसेट सुरू केली. ती विचारते काय सर, मग तो म्हणतो what is दिस, काय आहे सगळं? तर ईश्वरी म्हणते आवडलं ना, तर तू केलंयस, काय मेस आहे हा सगळा असं म्हणून तो डायरेक्ट ओरडायलाच लागतो बरं का इथे ईश्वरीला. काय मेस आहे हा सगळा असं म्हणून तो ओरडतो. तर ईश्वरी त्याला म्हणते अहो सर मी सकाळी हे सगळं तुमच्यासाठी केलंय, म्हणजे काय झालं सर? अहो मी हे ना सकाळी लवकर उठून ना तुमच्यासाठी हा जलेबा बनवला असं म्हणून सांगते. तिथे जलेबी ठेवले बरं का मोठीच्या मोठी. तर ईश्वरी पुढे म्हणते इंदोरची खासियत आहे ती जलेबा, एकदा टेस्ट करून बघा ना तुम्ही. तरी आता इकडे ती म्हणते आणि या फुलाने ना तुमची केबिनचा वातावरण खूप बदलून गेले ना सर असं म्हणून चालू करते बोलायला ती. अहो या फुलांचा नॅचरल सुगंध त्या महागड्या रूम फ्रेशनरपेक्षा सुद्धा भारी आहे सर म्हणून. मग त्याच्यानंतर इथे एकदम अर्णव म्हणतो तुझा भोंगा बंद ठेव असं सांगतो आणि मग त्याच्यानंतर फोन घेतो आणि पिऊनला आत पाठव क्विक असं म्हणून सांगतो. तर सर पिऊन कशाला असं म्हणून इकडे तुम्हाला फोटो काढायचा आहे का? अहो मी काढते ना फोटो, अहो मी काढते, माझा फोन जरी स्वस्तातला असला तरी कॅमेरा चांगला आहे, माझा क्वालिटी चांगली आहे कॅमेऱ्याची. तर सर आत येऊ असं म्हणून आता पिऊन आलाय बरं का तेवढ्यात कम म्हणून आता इथे विचार अर्णव आत बोलवतो आणि सर तुम्ही बोलवलं तोपर्यंत इकडे अर्णव म्हणतो हा सगळा कचरा बाहेर फेकून द्यायचा. तर तो पिऊन म्हणते कचरा, आणि मग त्याच्यानंतर ही फुलं आणि हे सगळं बाहेर फेकून द्यायचं असं म्हणून आता सांगितलंय. ओ ओ थांबा थांबा असं म्हणून ईश्वरी ओरडते बरं का त्या पिऊनवर आणि मग म्हणते सॉरी सर सॉरी. मग त्याच्यानंतर तो एकदा म्हणतो how dare you. मग अर्णवला ईश्वरी म्हणते सर असं काय करताय सर, तुम्हाला thanks म्हणण्यासाठी मी एवढ्या मेहनतीने रूम मन लावून केलं हे सगळं आणि तुम्हीच लगेच काय सगळं क्लीन करायला सांगताय सर असं म्हणून आता लावण्या पण आली आहे बरं का तिथे. आणि मग अर्णव म्हणतो हे काय नॉनसेन्स आहे, हे फेकून दे सगळं आणि हे काय, तर तो म्हणतो पिऊन जलेबी. तर ती ईश्वरी म्हणते जलेबा आहे जलेबा असं म्हणते आणि मग त्याच्यानंतर अर्णव ओरडून म्हणतो बाहेर फेकून दे, पण हात लावणार तोपर्यंत ईश्वरी परत म्हणते ओ सर थांबा, असा अण्णाचा अपमान करू नये देशातल्या कितीतरी लोकांना ना. तर तोपर्यंत अर्णव म्हणतो तू ना तुझा भोंगा बंद ठेव, जस्ट शटअप ओके असं म्हणून परत तिला ओरडतो. आणि मग त्याच्यानंतर I hate sweets, मला गोड नाही आवडत. तोपर्यंत ईश्वरी म्हणते मी पण काय अपेक्षा केली कुणाला गोड आवडेल. आणि तर तोपर्यंत अर्णव म्हणतो जस्ट शटअप ओके असं म्हणून. आणि आता लावण्या बघायला लागले बरं का तिकडे. आणि तोपर्यंत ना इकडे अर्णव म्हणतो तुला सगळं सांगितलेलं कळत नाही पिऊनला. आणि पिऊन विचारतो हे उचलायचं का नाही, मग त्याच्यानंतर उचल आणि सगळं बाहेर फेकून दे आणि हे रोपटं बाहेर फेकून दे. तोपर्यंत अर्णवला परत ईश्वरी थांबवते आणि थांबा थांबा असं म्हणून त्या पिऊनला सांगते इथे. आणि मग म्हणते सर मी हा फौदा माझ्या हाताने गार्डनमध्ये लावते ना असं म्हणून ती रिक्वेस्ट करते बरं का. तर ती म्हणते तू ना माझी PA आहेस, तुला गार्डन मेंटेन करायला इथे ठेवलेलं नाही. मग इथे ईश्वरी म्हणते प्लीज मला 2 मिनटं द्या, मी या माझ्या हाताने हा पौधा गार्डनमध्ये लावते. आणि मग अर्णव एकदम म्हणतो आउट. आणि ईश्वरीना तो पौधा घेते, म्हणजे बघते त्याच्याकडे आणि तो अर्णव त्या पौद्याला घेऊन बाहेर जा असं सांगतो तिला. तर ईश्वरी तो पौधा उचलते तिथला आणि ती गार्डनमध्ये लावायला जाते. प्रेक्षकांनो, ईश्वरीची मेहनत जरा तरी वाया गेली. बघूया आता काय काय होतंय पुढे. मग त्याच्यानंतर इकडे लावण्या ओरडून त्या पिऊनला म्हणते तू काय इथे गार्डनमध्ये उभा आहेस, जा आणि मोठा डस्टबिन घेऊन ये. तर पिऊन हो मॅडम म्हणतो आणि निघून जातो. आणि मग तो गेल्यानंतर लावण्या काय म्हणते बघा, फ्रँकली स्पीकिंग यार, ही मुलगी ना आपल्या ऑफिसचं गार्डन मेंटेन करायच्या सुद्धा लायकीची नाही आहे असं म्हणून ती सांगते. आणि तरी तू तिला स्वतःची PA म्हणून का टॉलरेट करतोयस, म्हणजे तुला इतकं सांगूनही मला कळत नाही. मग त्याच्यानंतर इकडे अर्णव लगेच काय म्हणतो बघा लावण्याला, नवीन प्रोडक्टचं क्वालिटी चेक झालं का? तर या लावण्या हा करून बघते आणि मग ती जवळ येते आणि म्हणते प्लीज तू विषय बदलू नकोस म्हणून सांगते ARला. आणि म्हणते ही मुलगी हे सगळं करून तुझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करते, हे खरंच कळत नाही आहे का तुला? मग इकडे अर्णव परत म्हणतो you are wasting my time Lavanya, नवीन प्रोडक्टचं क्वालिटी चेकचं काय झालं ते बघ, जा जा असं म्हणून तो सांगतो, गो असं म्हणून तो सांगतो. आणि लावण्या चिडून फाईन म्हणते आणि निघून जाते. प्रेक्षकांनो, लावण्याची पण खिचडी इथे आत्ता पकली नाही आहे, पण तिचा जो काही प्लॅन आहे तो त्यानं काय होणार आहे सगळं इंटरेस्टिंग आहे, बघत राहूया बरं का. आणि प्रेक्षकांनो, आता अर्णव त्या सगळ्याकडे बघतोय, ती फुलं हातात घेतोय बरं का, त्यातलं एक फूल, आणि त्या फुलाकडे तो बघतोय. तोपर्यंत आता पिऊन परत आलाय सगळा बॉक्स वगैरे घेऊन. पिऊन आल्यानंतर तो विचारतो हे क्लीन करायचं आहे ना? आणि मग ते तोपर्यंत ना इकडे त्या पिऊनच्या आधी ना इथे तो तिला आठवतं, त्याला आठवतं अर्णवला की तुम्हाला thanks म्हणण्यासाठी मी एवढ्या मेहनतीने मन लावून हे सगळं केलंय वगैरे, ती ईश्वरीचं बोलणं आठवत असते. तो फुलाकडे एकटक बघतोय आणि पिऊनने परत त्याला विचारलंय सर हे क्लीन करायचं आहे ना म्हणून. तर आता अर्णव त्या पिऊनकडे त्या फुलाकडे रागाने बघतो आणि ते फुल अक्षरशः ते डस्टबिनमध्ये फेकून देतो आणि क्लीन it fast quick असं म्हणून सांगतो. तर हो सर असं म्हणत आता पिऊन त्या कामाला लागलाय. तर अर्णव बघा तिथेच बसून ना आपलं लक्ष नाही आहे, आपलं लक्ष मोबाईलमध्ये असं दाखवतोय आणि पिऊन इथे क्लीन करतोय सगळं. बिचारी ईश्वरी. तर इकडे राकेशचं काय चाललंय बघूया. आत्याच्या इथे तो चहा पीत बसलाय आणि आत्या म्हणते तसा माझा राग होताच त्या अर्णव राजे शिर्केवर, पण मानलं त्याला, ईश्वरीवर आलेला दगड त्याने काय मस्त झेललाय त्यांनी असं म्हणून ती कौतुक करते. आणि लोकांना पण कसलं सुनावलं माहितीये, एक नंबर असं म्हणते. तर राकेशचं तोंड बघा कसं कसं होतंय.
तर इकडे आत्या म्हणते आणि हां आपण पण माणसांना एका झटक्यात ओळखतो असं आणि म्हणते, पण या अर्णवमध्ये ना काहीतरी नक्की आहे असं म्हणून ती सांगते इकडे. म्हणजे बघ ना, म्हणजे एवढा मोठा बिझनेसमन एवढ्या कमी वयात म्हणजे कसा उभारलाय त्यांनी असं म्हणून कौतुक चाललंय. तर आता राकेश बघा, तुम्ही इम्प्रेस झालात ना त्याचं वागणं बघून, मग झालं तर असं म्हणतात. तर आत्या म्हणतात मग झालं तर कोणालाही आवडेल असंच वागलाय तो, तर आणा मी करतो असं म्हणून इकडे राकेश ना ते बटाटे चिरायला घेतोय बरं का आत्याच्या हातून. आत्या म्हणत असतात कशाला कशाला म्हणून, पण तरीसुद्धा राकेश इथे बटाटा चिरतोय आणि म्हणतो कसं आहे ना आत्या, लोकांना काय आवडेल हे बरोबर कळतं त्याला असं म्हणून पुढे राकेश म्हणतो. मग आत्या म्हणतात म्हणजे म्हणजे काय म्हणायचं काय आहे तुम्हाला? तर राकेश म्हणतो जाऊ दे मी काय म्हणत नाही, तसंही मोठ्या लोकांच्याबद्दल म्हणजे आपण काय बोलणार, त्यातून ह्याची इमेज म्हणजे दानधर्म करणारा, सोशल अवेअरनेस असणारा अशी आहे ना अर्णवची अशी म्हणून तो इथे राकेश आता आत्याचे कान भरायचा प्रयत्न करतोय. आणि मग त्याच्यानंतर राकेश म्हणतो फक्त तो इथपर्यंत कसा पोचलाय हे काही लोकांनाच माहिती आहे असं आणि म्हणतो बरं का राकेश. आणि मी हात धुवून येतो असं म्हणून तो निघून जातो. पण आत्याच्या डोक्यामध्ये किडा सोडला आणि आत्या विचार करते की म्हणजे आता ह्याला नेमकं काय म्हणायचं असेल. आणि राकेशचा प्लॅन इथे वर्क झालाय बरं का प्रेक्षकांनो, कारण आत्या विचारात आहे हे राकेश मागणं बघतोय, आत्याचे एक एक एक्सप्रेशन काय आहेत ह्याचा विचार करतोय तो आणि मगच पुढे पावलं टाकतोय. आत्या पण जाऊ दे सोडून दे असं म्हणतेय, पण तोपर्यंत कसा पोचलाय असं विचारते. मग राकेश म्हणतो कोण? मग इकडे आत्या परत म्हणते अर्णव राजेशिर्केबद्दलच बोलतोय ना आपण. मग तिथे राकेश म्हणतो अच्छा अच्छा, ते काही नाही, एक श्रीमंत गर्लफ्रेंड होती त्याची, त्याचा पैसा आणि कॉन्टॅक्ट्स वापरून ह्याने बिझनेस सुरू केला आणि झाला हा the great ASR असं म्हणून. मग आत्या म्हणतात म्हणजे त्याला गर्लफ्रेंड आहे? तर ती राकेश म्हणतो होती. मग आत्या म्हणते होती. मग त्याच्यानंतर अशा अनेक होत्या असं राकेश म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर पुढे म्हणते the great ASR असं म्हणून. आणि तुम्हाला माहितीच आहे ना या मोठ्या लोकांचं कसं असतं ते चालायचंच असं म्हणून आणि बोलतो बरं का राकेश. आणि परत आपले बटाटे चिरायला लागतो इथे. आणि आत्या बिचारी इथे विचार करते की नेमकं काय आहे आणि ते राकेशचा प्लॅन सक्सेसफुल झालाय. तो पुढे म्हणतो कसं आहे आत्या, एकदा माणूस मोठ्या पदावर पोचला ना की लोकांना फक्त त्याचं पद दिसतं, तो तिथे कसा पोचलाय हेच काही विसरून जातात लोक. म्हणजे हा माणूस दिसतो तसा नाही आहे असं इथे आत्या म्हणतात, राकेशला विचारतात. आणि मग राकेश ना त्यांना जे जे काही सांगतो ते आपल्याला म्यूटमध्ये दाखवलंय, पण राकेश काहीतरी इथे वेगळंच सांगतो. मग आत्या म्हणतात अरे देवा, मी या माणसाला किती साधं समजत होते. तर इथे राकेश म्हणतो तो वाईट आहे असं मी म्हणतच नाही असं पुढे आणि म्हणतो तो फक्त तुम्हाला, मी फक्त तुम्हाला माहिती दिली, त्या माहितीचं तुम्ही काय करायचं हे तुमचं तुम्ही ठरवा असं पुढे आणि सांगतो बरं का राकेश. आणि आता बघा प्रेक्षकांनो, इकडे राकेश विचार करतोय आणि म्हणतो मला फक्त एवढंच वाटतंय आत्या की या ईश्वरीची त्याच्याबरोबर काम करतात ना तर त्यांनी निदान माणसं ओळखून राहायला पाहिजे असं आणि पुढे म्हणतात. म्हणजे कामापुरतं काम ठेवलेलं बरं या अशा श्रीमंत लोकांच्या बाबतीत, बरोबर ना असं आणि तो विचारतो बरं का आत्याला. आणि आत्या विचारातच पडले आणि मग ती म्हणते हो हो आता बघूया पुढे काय काय होतंय ते. आणि राकेश निघून जातोय, आता त्याचं काम झालंय आणि अगदी बरोबर बोलतायत असं आत्या म्हणते. काय होणार आत्या, नेमकं काय काय करणार, या अशा लोकांपासून लांब राहिलंच पाहिजे असं आत्यानी म्हटलंय. आणि राकेश पाटणं ते बोलणं ऐकतोय आणि एक खुनशी स्माईल देतोय बरं का आत्याकडे बघून. तर आता प्रेक्षकांनो इकडे लावण्याचं काय चाललंय आपण बघूया. आणि काय झालं लावण्या असं म्हणून ते, तू एवढी फ्रस्ट्रेटेड काय आहेस तू अशी, आता ती येते आणि विचारते जस्ट काम डाऊन, मी पाणी आणू का तुझ्यासाठी असं. तर लावण्या म्हणते जस्ट शटअप, तू इथे काय माझ्यासाठी कसला पगार घेत आहेस तू, सकाळ सकाळी दिवस सगळा स्पॉईल झालाय माझा. अगं पण काय झालंय सांगशील? अगं काय झालंय ते पण आता मीच सांगितलंय, सॅलरी कसली घेतेस मग तू, मला पाणी आणून द्यायची, इतक्या शब्दात ती बोलते. माझ्या डोळ्यासमोर गोष्टी हातातल्या बाहेर चालल्यात आणि सगळं आउट ऑफ कंट्रोलमध्ये चाललंय. अगं त्याचं फ्रस्ट्रेशन आलंय मला कळतंय तुला असं म्हणते. बघत काय उभी आहेस, जा तू, आणि हो ब्लॅक कलर घेऊन ये असं म्हणून सांगते बरं का इकडे लावण्या. मग ती म्हणते ब्लॅक कलर सांगितलं तेवढं करायचं, जेवढं सांगितलं तेवढंच करायचं. आणि हो त्या मिडल क्लास मुलीला मी आत बोलवलंय म्हणून सांग आणि पाठवून दे असं म्हणून आता ती सांगते बरं का. तर ती हो म्हणून सांगते. आता बघूया लावण्या ईश्वरीला काय सांगते पुढे ते. आणि मग इकडे तिच्या तर काही लक्षात येत नाही आणि काय समजवायला गेलं तर ऐकूनच घेत नाही. त्या ARचं करायचं का, आता त्या AR ऐकत नाही येतात, त्या मिडल क्लास मुलीला झटका देते असं आता लावण्या म्हणते मनामध्ये. ईश्वरी आली आणि म्हणते लावण्या मॅडम तुम्ही बोलवलं का? लावण्या त्या टेबलवरच्या फुलांकडे वगैरे बघत असते, तर ईश्वरीसुद्धा त्याच्याकडे बघते. आणि मग त्याच्यानंतर काय होतं बघा प्रेक्षकांना, या दोघींचं बोलणं कसं चालू आहे ते. तर ईश्वरी त्या फुलांकडे बघितल्यानंतर लावण्याकडे एकदा बघते, त्या फुलांकडे बघते आणि लावण्या ईश्वरीकडे बघून ना इथे खुनशी हसतीये बरं का, वेगळीच हसतीये. तर ईश्वरी म्हणते ही फुलं हे सगळं काय आहे, हे सगळं तर मी मगाशी सरांच्या केबिनमध्ये. तर लावण्या म्हणते पौधा फुलं आणि हे काय आहे स्टिकी अनहेल्दी जलेबा असं म्हणते लावण्या. आणि हे सगळं म्हणजे हे सगळं आवडतं ना तुझ्यासारख्या मिडल क्लास मुलींना, लगेच ट्याव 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 करत उड्या मारायला सुरुवात करतात असं आणि बोलायला लागते. ARने मीडियासमोर तुझी बाजू काय घेतली तर तू हे सगळं घेऊन आलीस तू त्याच्यासाठी असं म्हणते. तर इकडे लावण्याला आता ईश्वरी म्हणते लावण्या मॅडम अहो पण तो पौधा गार्डनमध्ये लावायची परमिशन दिली ना सरांनी, आणि आता त्यांना येता जाता त्या पौधाकडे बघून सरांना माझं thanks आठवेल आणि हे तर अजून बढिया काम होऊन गेलंय असं ईश्वरी म्हणते. आणि म्हणते आणि काय आहे सर ना वरून जरी असे खूप स्ट्रिक्ट आणि असे खूप असे चिडकू दिसत असले ना तरी आतमध्ये ना थोडा तरी म्हणजे मऊपणा आहे त्यांच्यामध्ये. तर लावण्या म्हणते ओ किती क्यूट असं म्हणून बोलते. आणि मग त्याच्यानंतर लावण्या पुढे म्हणते Hold your horses baby असं म्हणून. आणि मग म्हणते किती स्टुपिड आहेस तू असं म्हणते पुढे का, तुला चांगुलपणा नाही तर स्वार्थ आहे त्याचा त्याच्यामध्ये असं म्हणून सांगते पुढे काय अर्णवबद्दल. आता ईश्वरी म्हणते आता तुम्ही काय बोलताय म्हणजे काय म्हणायचं काय तुम्हाला? तर लावण्या पुढे सांगते मीडियासमोर तुझी बाजू घेऊन तुझा चेहरा नाही तर स्वतःची इमेज वाचवली त्याने असं पुढे म्हणते बरं का लावण्या. आणि ईश्वरी आता हे ऐकतच राहिले तर ईश्वरी पुढे म्हणते म्हणजे, तर लावण्या म्हणते जर त्याला तुझी इतकीच काळजी असती तर इंदोर फॅशन शोचा व्हिडिओ त्याने स्वतः व्हायरल केलाच नसता. आता ईश्वरीला शॉक बसलाय बरं का हे गोष्ट ऐकून. तर ईश्वरी म्हणते काय? तर लावण्या म्हणते हो. तर ईश्वरी म्हणते एक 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 मिनिट, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय की तो माझा व्हायरल गेलेला व्हिडिओ अर्णव सरांनी मुद्दामून व्हायरल केला होता? तर लावण्या म्हणते येस. मग ईश्वरी म्हणते नाही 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 नाही, हे असं शक्यच नाही आहे. तर इथे म्हणते ती, आणि एकतर ना माझा तुमच्यावर विश्वासच नाही असं पुढे म्हणते. तर लावण्या म्हणते ओके फाईन, नको ठेवूस माझ्यावर विश्वास, पण माझ्याकडे अशी एक गोष्ट आहे, पुरावा आहे, त्याच्यावर विश्वास ठेवशील का असं विचारते बरं का. आणि प्रेक्षकांना इकडे ईश्वरी आता लावण्याकडे बघतच राहिली आहे. आणि प्रेक्षकांना इथे बघा लावण्या पुरावा दाखवणार आहे नेमकं पुढे काय काय होणार आहे, कारण तो जो काही व्हिडिओ वल्लरीने पाठवला आहे तो इथे ईश्वरीला इकडे लावण्या दाखवते आणि त्या ईश्वरीमध्ये सरळ सरळ अर्जुन इकडे AR म्हणतोय की तो व्हिडिओ मी व्हायरल करायला सांगितला होता वगैरे. तर आता इकडे लावण्या उद्याच्या भागात असं पुढे म्हणते की ज्याच्यामुळे तुला तुझं घर, तुझे आई-बाबा, तुझं शहर सोडून इकडे यावं लागलं, तो सगळा व्हिडिओ त्यानेच केला होता आणि तिथं तुझ्या इमेजवर कितीही डाग पडले तरी चालणार आहेत त्याला, पण स्वतःची इमेज ना त्याला एकदम परफेक्ट अशी पाहिजे वगैरे असं बोलते. आणि लावण्याचा हा प्लॅन तर सक्सेसफुल होतोय, कारण इथे ती काळा रंग होते आणि म्हणते तुझ्या चेहऱ्यावर काळं फासलंय त्याने असं म्हणून वगैरे म्हणते. उद्याचा भाग खरंच इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे तुम्ही बघायला विसरू नका तू ही रे माझा मितवा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि छान छान कमेंट करा. Bye, thank you.